आज आपण रवा बेसन बर्फी बघणार आहोत. तर इथे मी या वाटीनी सहा वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर साधारण अडीच वाट्या पातळ तूप घेऊन हे बेसन एक पाऊण तास जवळजवळ मी हे भाजून घेतलेलं आहे. आता पाऊण तास झालेला आहे. ह्या बेसनाला जर तुम्ही बघाल तर बुडबुडे फुटतायत अशा प्रकारे. तर आता मी थोडासा दुधाचा शिपका देणार आहे. आता इथं मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, त्यातलं थोडंसं मी आत्ता टाकणार आहे. ह्यामुळे तुमचं जे बेसन आहे ते एकदम रवाळ होतं आणि त्याला एक हलकेपणाही येतो आणि टाळूला जे बेसन पीठ चिटकतं तर ते चिटकत नाही. तर टाकलेलं दूध दुधामुळे ते छान फसफसून आलेलं आहे. मी जेव्हा व्हिडिओ सुरू केला तेव्हा माझं बेसन पूर्णपणे भाजून झालेलं होतं. त्याचबरोबर ही रवा बेसन बर्फी आहे, त्यामुळे मी याच्याबरोबर रवा देखील घेतलेला आहे. तर तो जो रवा आहे तो मी आधीच भाजून ठेवलेला आहे. तर मी आज जो प्रयत्न करते आहे तर तो सहा कप बेसन आणि साधारण चार कप रवा अशा प्रमाणात मी बेसन ब बेसन रवा बर्फी बनवणार आहे. जनरली वन फोर्थ असं पोर्शन असतं, म्हणजे तुमचं बेसन जास्त असतं आणि त्याच्या वन फोर्थ तुम्ही रवा टाकता. पण आज मी थोडा एक्सपेरिमेंटल वर्क करून बघणार आहे की कसं होतंय. तर आता मगाचं बेसन आणि आत्ताचं ह्यात तुम्हाला फरक जाणवत असेल. हे असं रवाळ दिसतं आहे, ते फक्त आपण जे दुधाचा शिपका दिला त्यामुळे दिसतंय. तर आता अजून थोडा वेळ मी परतून घेणार आहे आणि जो भाजलेला रवा आहे तो आपण आता ह्यात टाकणार आहोत. हा रवा आहे भाजलेला, हा चार कप रवा आहे. मगाशी जी मेजरमेंटची वाटी मी दाखवलेली होती त्याच वाटीनी मोजलेला रवा आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, आपण जे प्रमाण म्हणतो तर ती वाटी किंवा जे काही भांडं तुम्ही घ्याल ते कॉन्स्टंट ठेवायचं सगळं मोजण्यासाठी. आता जेवढं बेसन आहे आणि रवा आहे हे मिळून सहा कप बेसन आणि चार कप रवा हे मिळून माझं दहा कप होणार आहे. तर मी इथे पाच साडेपाच कप साखर घेतलेली आहे. त्यात जवळजवळ एक ग्लास पाणी टाकणार आहे आणि आणखीन थोडंसं वरती आणि ह्याचा पाक करायला ठेवून देणार आहे. आता इथे जो बेसन आहे दूध टाकल्यानंतर छान परतून घेतलाय, परत त्याला फेस यायला लागलेला आहे. आता हा जो रवा आहे तो मी ह्यात टाकून घेते आणि छान परत एकदा परतून घेते. तिकडे दुसऱ्या गॅसवरती तुम्हाला दाखवू शकते की ह्या गॅसवरती पाक करायला ठेवलेला आहे. तर इकडे पाक होतोय आपला आणि इकडे जे आहे ते रवा आणि बेसन आपण भाजतो आहोत. आता आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे, कारण आता थोडं जरी आपल्याला डिले झाला तर आपलं हे मिश्रण जे आहे त्याचा रंग बदलेल आणि चवसुद्धा बदलेल. तर त्यामुळे आता हे छान मिक्स झालं की मी गॅस बंद करणार आहे आणि पाकाकडे लक्ष देणार आहे. तर मी पण आज हे वेगळं प्रमाण घेऊन पहिल्यांदाच करणार आहे, तर कसं होतंय आणि चवीला कसं लागतंय हे तुम्हाला नक्की सांगेल. आज धनत्रयोदशी आहे तर त्या निमित्ताने नैवेद्याला पण ही बर्फी होईल. हे मिश्रण साधारण एक ते सव्वा तास एकूणात मला हे परतायला लागलेले आहेत. आणि या बर्फीची जी चव आहे ती तुम्ही रवा आणि बेसन कसं परतता त्याच्यावरती आहे. आता जे एकदम हलकं लागतंय हे मिश्रण आणि पटकन झाऱ्यातून निसटून पण येत आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे किती रवाळ झालेलं आहे, कारण ऑलरेडी आपण बेसनाला दुधाचा शिपका दिलेला होता आणि इथे आता रवा पण टाकलेला आहे. तर रवा टाकून मी साधारण पाच ते सात मिनिटं हे परतून घेतलेलं आहे. आता मी हे उचलून दुसऱ्या शेगडीवरती ठेवणार आहे आणि इकडे जो आपला पाक उकळतो आहे तो मी ह्या गॅसवरती घेते आणि त्याच्याकडे आता आपण लक्ष देऊयात आणि नंतर पुन्हा या मिश्रणात साखरेचा पाक टाकून आपण बर्फी करणार आहोत. इथे खाली आपला पाक होतोय तोपर्यंत मी ही अशी मोठी थाळी घेतलेली आहे ज्याला आता तूप लावून घेणार आहे. म्हणजे जोपर्यंत आपला पाक होतोय तोपर्यंत आपण आपलं पुढचं बर्फीसाठीची जी तयारी आहे ती करून घेऊयात. तर सगळ्या थाळीला छान तूप लावून घ्यायचंय. तर मी ज्या प्रमाणात करते तर मला दोन ताटं तरी लागतील, तर मी तसं तूप लावून घेते सगळ्या ताटाला.
इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे. तर पाक होण्याच्या आधी आपण त्याची मळी काढून घेऊयात, म्हणजे आपला पाक स्वच्छ होईल. तर त्यासाठी मी दूध घेतलेलं आहे आणि ते दूध पाकात टाकलेलं आहे. आता गॅस मोठा करते. हे आता दिसताना तुम्हाला अस्वच्छ दिसेल, पण जेव्हा आता पाकाला उकळी येईल तेव्हा त्याचं जे काही सगळं मळी आहे ती वरती जमा होईल. मग ती आपण या चाळणीने काळ काढून घेणार आहोत. आता बघा पाकाला उकळी आली आहे आणि जे पाकातलं अस्वच्छ पदार्थ किंवा ज्याला मळी म्हणतात ती पूर्णपणे वरती आलेली आहे. ही अशाच पद्धतीने काढतात. तुमची साखर कितीही स्वच्छ असली तरी अशा पद्धतीने हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे. अजून थोडंसं उकळी येऊ देणार आहे मी आणि त्यानंतर काढून घेणार आहे, म्हणजे आपला जो पाक आहे तो स्वच्छ होऊन जाईल. तुम्हाला इथे दूध वापरायचं नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकता, त्यांनी देखील अशी मळी निघून येते. तर हे जे आहे तो हा साखरेतला काळपटपणा आहे, ज्याच्यामुळे आपले जो रंग आहे लाडूचा, तुम्ही जेव्हा गुलाबजामचा पाक करता तेव्हा देखील असं करून बघू शकता. तर हे सगळं असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि मग आपला जो स्वच्छ पाक आहे तो खाली राहील ट्रान्सपरंट. आता आपल्याला साधारण पाक बघायचा आहे. हा पसरतोय म्हणजे इथे फक्त साखर वितळलेला हा पाक आहे, एक तार पण अजून त्याची झालेली नाहीये. मी गॅस मोठा करतेय आणि ह्यातला जो थोडा पाक आहे तो मी आपल्या मिश्रणात टाकणार आहे. तर थोडं एक दोन मिनिटांनी हा पाक मी आपलं जे मिश्रण आहे दुसऱ्या शेगडीवरती, गॅस बंद आहे त्याचा, तर त्यात टाकणार आहे आणि मग नंतर हवा तसा पॅक करून घेणार आहे. आता मिश्रण मी पहिल्या शेगडीवरती घेतलंय आणि पाक जो आहे तो आपल्याला पूर्ण झालेला नाहीये, पण ह्यातला जो अर्धा पाक आहे तो मी या मिश्रणात टाकणार आहे आणि तिथे गोळीबंद पाक व्हायला परत मी ठेवलेला आहे. आपण असं का करतो आहोत, कारण यात रवा फुलून येतो. मग तुम्ही बघू शकता की पाक टाकल्यानंतर ह्याला छान असं फुलून आलंय ते. तर मग आपला तिकडे गोळीबंद पाक होईपर्यंत हे इथं जे मिश्रण आहे ते ह्या कच्च्या पाकात म्हणजे एक तारपेक्षा थोड्या कमी पाकात छान मुरतं आणि त्यातला जो रवा आहे तो त्या साखरेच्या पाकात भिजून येतो. आता त्या साईडला जो पाक होतोय त्याचं दुसरी स्टेज आपण बघूयात. तर इथे टाकल्यानंतर गोळी तर होतीये पण अजून पसरतोय, त्यामुळे इथे त्यामुळे आपला अजूनही पाक तयार नाहीये आणि एक तार अशी होती आहे. हे बघा, आपल्याला गोळीबंद किंवा त्याच्यात थोडा कमी पाक हवाय. आता तिसरी स्टेज, इथे मी टाकलेला आहे पाक आणि तो आपला तयार आहे. तर मी आता तो जो पाक आहे हा गॅस चालू करून घेणार आहे मी इकडचा, आणि पाकाचा जो गॅस आहे तो बंद केलेला आहे. आणि आता जे मिश्रण आहे पाकातलं, तर मळी काढल्यानंतर तुम्ही बघा आपला पाक कसा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता ते सगळं जे मिश्रण आहे पाकाचं ते मी आपल्या आधीच्या मिश्रणात टाकलेलं आहे. आणि सैल झालं तरी घाबरायचं काही कारण नाहीये. आपण ह्या मिश्रणाला थोडं परतून घेणार आहोत आणि त्यात मग हे पुन्हा घट्ट होऊन जाईल. आपल्याला पातळ थोडं हवंय मिश्रण, कारण आपला जो रवा आहे त्यांनी साखरेच्या पाकात मुरलं पाहिजे. तर आता आपण मी साधारण मोठा गॅस करतीये आणि हे मस्त परतून घेऊयात आणि घट्ट व्हायला लागलं की मग आपण जे ताट तिथं आपण सेट केलेलं आहे तर त्याच्यात टाकून घेऊयात. खाली मिश्रण आपलं परततंय, कडेनी ते सुटायला लागलं की समजून घ्यायचं. आता तुम्हाला इथे मध्ये थोडं थोडं पांढरं दिसतंय म्हणजे आपण योग्य पद्धतीने करतो आहोत. टेन्शन तर मला पण आहे की नक्की त्याचं काय होणार आहे, पण बघूयात. आता मी इथे वेलची पूड करून ठेवते नेहमी, त्यातली एक दोन ते तीन चमचे, छोटा चमचा आहे माझा हा, त्याने टाकलेली आहे.
आणि ती छान आता आपण मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी परत बारीक केलेली होती आणि आता साधारण बारीक गॅसवरतीच मी हे करते आहे. आता थोडंसं खरं तर मदतीला कोणीतरी हवं आहे, पण काही हरकत नाही, बघूयात काय होतंय. बर्फी नाही झाली तर आपण त्याचे लाडू बांधूयात. आता हे झालंय की नाही ह्याचं टेस्टिंगची एक मेथड आहे. हे जे मिश्रण आहे ते आपण आपल्या प्लेटमध्ये टाकूयात आणि थंड झाल्यानंतर बघूयात. आत्ता गरम नाही पण थंड झाल्यानंतर. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवतीये मी. मला तरी वाटतंय ही बर्फी आता सेट होईल. कडेला बघा, कढईला काहीच राहिलेलं नाहीये. हे एक आपलं साईन आहे बर्फी व्यवस्थित होईल ह्याचं. आता इथं झालेलं जे मिश्रण आहे थंड झालंय, थोडंसं कोमटच आहे आणि हे असं आहे म्हणजे आपल्याला अजून थोडा वेळ परतायचं आहे. आपण परत एकदा नंतर बघणार आहोत. आता इथे छान बर्फीचं मिश्रण झालेलं आहे. मी गॅस मोठा केलाय आणि जवळजवळ मंद गॅसवरती मी पंधरा मिनिटं ह्याला परतून घेतलेलं आहे. आता कढईला मिश्रण, कढईपासून मिश्रण सोडलं जात आहे आणि तार पडल्यासारखं झालेलं आहे. तर आता गॅस बंद करते आणि आपण जे ताट आहे त्याच्यावरती हे मिश्रण काढून घेऊया. तर इथं ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं, तर पहिल्या ताटात मी हे मिश्रण ओतून घेतेय. किती लागतंय त्याच्यानुसार. तर साधारण दोन ताटातच आपलं हे मिश्रण होऊन जाईल व्यवस्थित. तर एक ताट आपलं झालेलं आहे, ते बाजूला सरकवते आणि इथं माझं दुसरं ताट आहे ज्याला मी तेल लावून ठेवलेलं होतं, तूप लावून ठेवलेलं होतं. आता त्यातही हे परतून घेऊयात, टाकून घेऊयात. माहीत नाही कशी सेट होईल, पण बघूयात. आपला आपण एक्सपेरिमेंट आहे कसा होतोय तो.
तर मस्तपैकी फॅन चालू केलेला आहे. आता साधारण एक ते दीड तास लागेल ही बर्फी सेट व्हायला. तर इथे दोन ताट भरून मोठे बर्फी झालेली आहे. आपण थोडं सेमी थिक झाल्यानंतर मग ह्याच्या वड्या पाडून घेणार आहेत. आता इथे हे सेमी सेट झालेलं आहे, तर ह्याच्या वड्या पाडून घेते आहे. अजून अर्ध्या पाऊण तासांनी या अजून व्यवस्थित पडतील, पण आपण त्याच्या ज्या रेषा आहेत त्या आत्ताच पाडून ठेवणार आहे. आणि सुरी तुम्ही बघू शकता मी कशी हँडल करते आहे. तर आपण एखादं चॉपिंग ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने हे सुरी चालवायची आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने एकसंध काढायला गेलात तर ते होणार नाही, सगळं गोळा होऊन येईल, कारण बर्फी आपली अजून पूर्ण सेट झालेली नाही आहे. तर अशाच पद्धतीने इथे मधल्या साईडला छान सेट झालेली आहे बर्फी. अशा खाचा पाडल्यानंतर आपली बर्फी जरी सेट झाली तरी आपल्याला नंतर ती तोडणं सोपं जातं. तर एक ताट माझं इथे आहे. तर साईज जी आहे बर्फीची ती छोटीच ठेवणार आहे, बाईट साईजमधली. छान आपली बर्फी आत्ता तरी दिसतीये, नंतर बघूयात पूर्ण थंड झाल्यानंतर की तिचं काय होतंय, बर्फी होतीये का लाडू होतोय. एरवी जी रवा बेसन बर्फी करतो त्यामध्ये बेसनाचं प्रमाण जास्त असतं, रव्याचं कमी असतं. ही जी मी बर्फी केलेली आहे ही ट्रायल बेसिसची बर्फी आहे, जिथे रवा आणि बेसन हे थोड्याफार प्रमाणात सेम आहे. मी इथे ड्रायफ्रूट्स टाकलेले नाही आहेत, कारण ते नंतर मला आवडत नाही. आता ही दुसरी आहे, ती पण आपण कापून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. इथे दुसऱ्या ताटातली बर्फी पण मी कापून घेतलेली आहे. पूर्ण थंड व्हायला हिला अजून दोन तास वगैरे लागतील. फॅन चालूच आहे, बघूयात दोन अडीच तासानंतर.